नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण एकदम खुसखुशीत अशी शंकरपाळी करणार आहेत, त्यासाठी हे प्रमाण आहे बघा. हे एक ग्लास साखर घेतलेली आहे मी. आता याच ग्लासच्या मापानं आपल्याला इतर साहित्य घ्यायचं आहे. तर आता ह्या ग्लासनेच आपण एक ग्लास हे तेल घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्हा तुम्ही तुम्हाला जर आवडत असेल तर तेल किंवा तूप या दोन्हीपैकी काहीही घेऊ शकता. मी आज हे तेलच घेतलेलं आहे. आणि आता याच ग्लासनं आपल्याला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. तर आता हे साखर, तेल आणि पाणी हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला आपण चमच्यानं छान असं ढवळून घेऊया. आणि आपल्याला ही साखर विरघळण्यासाठी आपण गॅसवर याला कोमट करून घेऊ. साखर लवकर विरघळण्यासाठी आपण याला चमच्याने असं ढवळणार आहे. थोडंसं जास्त कडक आपल्याला करायचं नाही हे, किंवा उकळी येऊ द्यायची नाही, फक्त कोमट करायचं आहे. हे असं बघा, यामध्ये आपली ही साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आता हे जे मिश्रण आहे हे मिश्रण आपल्याला चांगलं थंड करून घ्यायचं आहे. तर हे पातेल्यातलं मिश्रण आता मी हे परातीमध्ये ओतून घेतलेलं आहे. हे आपल्याला पीठ मळता येईल इतपत हे आता छान असं थंड झालेलं आहे. याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलेलं आहे मी चवीपुरतं. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये किंचितसं मीठ टाकलं की त्याची चव आणखीन छान अशी वाढते. आता या मिश्रणामध्ये जेवढा बसेल तेवढा मैदा आपल्याला असा छान असा चाळून टाकायचा आहे. आणि हा मैदा असा छान मिक्स करून आपल्याला याचा छान असा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. एकदमच मैदा टाकायचा नाही, जसा लागेल तसा मैदा टाकायचा आहे आपल्याला. आपण साधारणतः ज्याप्रमाणे चपातीसाठी कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडीशी घट्टसर आपल्याला कणिक मळायची ही.
बघा हा आपला असा हा गोळा तयार झालेला आहे घट्ट असा. याला एकदम जास्त असं खूप जोर लावून पण मळून ठेवायचं नाही, एकदम हलक्या हलक्या हाताने आपल्याला छान असं हे मळून ठेवायचं आहे, सगळं एकजीव होईल असं. आणि आता हा मळलेला जो आपला गोळा आहे शंकरपाळीसाठी तो आपल्याला एका पातेल्यामध्ये ठेवायचा आहे आणि याच्यावर झाकण ठेवून एक दहा मिनिट आपल्याला ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटासाठी राहू देऊ आपण हे. बघा दहा मिनिट झालेली आहेत. आता हा त्यातलाच मी असा एक मोठा असा गोळा घेतलेला आहे आणि तो असा छान असा गोळा करून घेऊ चपातीसारखा. आणि ह्याला जाडसर अशी आपल्याला एक पोळी ह्याची लाटून घ्यायची. बघा लाटत असताना हे थोडंसं साईडनं थोडंसं तुटणार आहे, चिरणार आहे, काही नाही होत त्याला. एकदम या पद्धतीनं जर तुम्ही ही शंकरपाळी करून बघाल तर एकदम बिस्किटासारखी छान अशी खुसखुशीत अशी शंकरपाळी होते. आता हे साईडला आपल्याला हे जे चिरा गेल्यासारखं दिसतंय ना ते पण आपण थोडंसं काढून घेणार आहेत. सगळीकडून सारखी होईल अशी आपल्याला ही पोळी लाटायची, एकसारखी. बघा ही इतपत अशी याची जाडी आहे, जरा जाडसरच आपण लाटून घेणार आहेत. तर हे साईडनं चिरलेली जी कडा आहेत त्या कडा आपण काढून घेऊ जरा.
आणि आता ह्याच्यात छान असं आता या फिरकीच्या चमच्याच्या सहाय्यानं छान आपण शंकरपाळी लहान लहान आकारामध्ये कापून घेऊ. याच पद्धतीनं आपण बाकीच्या पण शंकरपाळ्या करून घेऊ. तुम्हाला थोडंसं मोठ्या आकारात आवडत असतील तर तशा जरा जाडसर कापून घेतल्या तरी चालतील. बघा या ठिकाणी तेल छान असं आता कडकडीत गरम झालेलं आहे. आता गॅस कमी करूया आणि त्याच्यामध्ये आपण ही शंकरपाळी अशी टाकून मस्त मंद आचेवर तळून घेऊया.
बघा कलर किती सुंदर आलेला आहे. सोनेरी कलरवर अशा आल्या की आपल्याला आता हे छान अशा काढून घ्यायच्यात. तर अशा पद्धतीनं बघा आपल्या ह्या शंकरपाळी अगदी खुसखुशीत अशी खूप मस्त अशी शंकरपाळी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर पण आलेला आहे आणि तोंडात टाकताच या शंकरपाळी विरघळणार आहेत. एक शंकरपाळी मी तुम्हाला फोडून दाखवते बघा. बघा किती सहज आता ही शंकरपाळी फुटते. एवढे छान अशा खुसखुशीत शंकरपाळी झालेल्या आहेत आपल्या. एक वेळ या पद्धतीनं तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.